नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या मार्केटमध्ये नवीन लागवडी फार चालू आहेत. तशाचपैकी मक्याची लागवड बी बऱ्याच प्रमाणात चालू आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना आवडीचं बियाणं हे भेटत नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासाठी मार्केटमधल्या सर्व प्रकारच्या शॉर्टेज व्हरायटी आज आपण आपलं दुकान घेऊन आलेलं आहे आपल्यासाठी. तर तुम्ही बघू शकता 3396 मार्केटमध्ये बऱ्यापैकी शॉर्टेज या व्हरायटीचा चालू आहे किंवा ज्यांच्याकडे आहे ते ऑनमध्ये किंवा जास्त किमतीमध्ये देत आहे. तर आपण एकदम रिजनेबल किमतीमध्ये आपल्याला 3396 देणार आहोत. त्यानंतर पायनियर 3567 हे वाण सुद्धा मार्केटमध्ये बऱ्यापैकी उपलब्ध होत नाहीये. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, पवार कृषी सेवा केंद्र नांद्रा येथे आपल्याला हे वाण पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये भेटून जाईल. त्यानंतर बायर कंपनीचे 9210 हे वाण सुद्धा आपल्यासाठी आपल्या दुकानावर उपलब्ध आहे. त्यानंतर 9150 हे वाण सुद्धा मिळायला शेतकऱ्यांना फार त्रास होत आहे. बरेच दुकानदार देत नाही, बरेच लोक जास्त किंमत आकारतायत. तर आपल्याकडे एकदम रिझनेबल किंमतमध्ये 9150 सुद्धा मिळणार आहे. आणि आता आपल्याला दाखवतो शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रभरामध्ये सर्वात जास्त शॉर्ट असलेली व्हरायटी, माझ्या मते तरी जिल्हाभरामध्ये कोणाकडेच ही व्हरायटी उपलब्ध नाहीये. मोजके 2-3 दुकानदारांकडे ही व्हरायटी उपलब्ध आहे. त्यापैकी आपलं एक दुकान आहे. तर ही व्हरायटी सर्वात जास्त शॉर्ट असणारी व्हरायटी आज आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत आहोत आणि ते पण एकदम वाजवी रेटमध्ये. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तानाजी एकदम कमी पैशामध्ये जास्त उत्पन्न देणारी व्हरायटी, कुठल्याही सिच्युएशनमध्ये, कुठल्याही एरियामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये एकदम उत्तम असं बियाणं आहे, एकदम उत्पन्न असं उत्पन्न देणारं बियाणं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी तानाजी कमी पैशामध्ये जास्त उत्पन्न देणारं वाण हे सुद्धा आपल्या दुकानावर उपलब्ध आहे. त्यानंतर निर्मल कंपनीचे 666 हे सुद्धा बियाणं आपल्याला आपल्या दुकानावर मिळून जाणार आहे. याच्यापैकी कुठली व्हरायटी आपणास लागत असेल तर आपण खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी दुकानावर येऊन व्हरायटीज घेऊन जाणे. धन्यवाद.